महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या आदेशानुसार उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या टीमने मिरज येथील नाला व रस्त्यावर सी अँड डी मटेरियल टाकले असल्याचे निदर्शनास आल्यावरून डॉक्टर अनिल चंद्रपट्टण यांना रुपये पन्नास हजार इतक्या रकमेचा दंड आकारण्यात आला आहे. सदरचा दंड वसूल करण्यात आला आहे, अशी माहिती यावेळी डॉक्टर ताटे यांनी दिली आहे. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, मुख्य स्वच्छता अधिकारी रवींद्र ताटे, स्वच्छता निरीक्षक जिजाराम मोरे, अक्षय कोलप, नितीन कांबळे व मुकादम कर्मचारी उपस्थित होते. तिन्ही शहरातील रस्त्यावर विनापरवाना बांधकाम साहित्य रस्त्यावर उतरून रस्ता रहदारीस अडचण निर्माण झाली तर कारवाई केली जाणार आहे, असे यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी सांगितले आहे. याबाबत मिरज सुधार समितीने सुद्धा तक्रार दाखल केली होती. शहरात नाल्यावरून अतिक्रमणेबाबत सी न्यूजचे वारंवार बातमी प्रसारित केली होती. जीएसटी कार्यालयात शेजारी असणारी नाल्या नाल्यावरील अतिक्रमणे अद्याप काढण्यात आलेली नाही.
हा, आज चंद्रपट्टण हॉस्पिटलच्या समोर अ, सांगली मिरज रोडवर कॉन्ट्रॅक्टरनी सी अँड डी वेस्ट टाकून इथला नाल्यावर सुद्धा सी अँड डी बंद बंदिस्त केलं होतं. त्या सी अँड डी वेस्ट टाकल्याबद्दल पन्नास हजार रुपये दंड केलेला आहे आणि तो सगळा मुरूम वगैरे काढण्यासाठी आम्ही सूचना केलेल्या आहे. सर्वांना सूचना आहे की सी अँड डी वेस्ट हे रस्त्यावर टाकणे दंडात्मक कारवाईस पात्र असते, त्यामुळे कुणीही सी अँड डी वेस्ट हे रस्त्यावर टाकू नये, अन्यथा महापालिकेकडून दंडात्मक कारवाई केली जाईल. बस.